थोरगव्हाण येथील देशमुख विद्यालयात जागतिक योग दिन उत्साहात साजरा. थोरगव्हाण येथील DS Deshmukh माध्यमिक विद्यालयात जागतिक योग दिन मोठ्या उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीने साजरा करण्यात आला. एक पृथ्वी, एक स्वास्थ्य या घोषवाक्याने आरोग्याबाबत जनजागृती करण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन क्रीडा शिक्षक जे. ए. चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. विद्यालयाच्या आवारात विविध योग व प्राणायाम प्रात्यक्षिके सादर करण्यात आली. कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष उमाकांत बाऊस्कर, संचालक नंदकुमार चौधरी, गोविंद चौधरी यांनी विशेष उपस्थिती लावली. त्यांनी स्वतः विद्यार्थ्यांसमवेत योगासने सादर करत आरोग्यदायी जीवनशैलीचा आदर्श सादर केला. मुख्याध्यापक डी. के. पाटील यांनी विविध प्राणायाम व योगासने शिकवली आणि विद्यार्थ्यांना नियमित योगाचा सराव करा, निरोगी रहा, बुद्धी तल्लख बनवा असा संदेश दिला. कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, क्रीडा शिक्षक टी. पी. घोले आणि अन्य शिक्षकांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनीही एकाग्रतेने योग प्रात्यक्षिके सादर करत नवीन ऊर्जा व आरोग्याचे महत्त्व अधोरेखित केले. कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे शिस्तबद्ध योग संचालन, प्रात्यक्षिकांचे समन्वय आणि विद्यार्थ्यांचा सृजनशील सहभाग होता. आभार वाय. जे. कुरकुरे यांनी मानले. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, थोरगव्हाण.
78 आस्थापनांना पत्र पाठवून सगळ्यात मोठी जळगाव जिल्ह्यातली इव्हेंट कुठे होत असेल आज, तर ती भुसावळच्या रेल्वे ग्राउंडवरती होते. इव्हन त्यांनी परिपत्रक काढून तुमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी योग दिवस हा साजरा करत असताना किमान 2-3 शिक्षक फक्त तिथे थांबवा, महिला टीचर 2-3 थांबवा, बाकीचे उर्वरित सर्व शिक्षक जिल्हा परिषद असो, माध्यमिकचे असो, उच्च माध्यमिकचे असो, बांधकाम आस्थापन, सगळ्या आस्थापनांचे आज प्रतिनिधी रेल्वे ग्राउंडवरती मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातली सगळ्यात मोठी इव्हेंट तिथे होते. आणि म्हणून या अशा जागतिक दर्जाच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या विद्यालयामध्ये देखील आपण तो शासकीय परिपत्रकानुसार तो कार्यक्रम साजरा करतो आहोत. आणि या कार्यक्रमासाठी आज आपल्याकडे संस्थेचे माननीय सन्माननीय संचालक आदरणीय ज्येष्ठ संचालक गोविंददादा चौधरी, त्यानंतर शालेय समितीचे सदस्य आदरणीय नंदकुमार चौधरी, त्यानंतर आपल्या संस्थेचे आदरणीय उपाध्यक्ष उमाकांतजी बाऊस्कर हे आपल्या आज उपस्थित आहे. त्यांचं कुठल्याही प्रकारची प्रोटोकॉल बाकीचा न करता मी शब्द सुमनांनी त्यांचं आपल्या या विद्यालयामध्ये आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त शब्द सुमनांनी स्वागत करतो.
विद्यार्थी मित्रांनो, हा योग कशासाठी? अष्टांग योग आहे हा. 8 भाग आहेत त्याच्यामध्ये. आणि म्हणून हा अष्टांग योग जो आहे तो योग आपल्याला करत असताना किती शरीर जे आपलं ते शरीर जे आहे या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे. आणि म्हणून आपली जी सुरुवात आहे ती सुरुवात आपण आजच्या या योगाची सुरुवात प्रार्थनेने करूया. सुरुवातीला मी गायत्री मंत्र म्हणेल, त्याच्यामागे तुम्ही गायत्री मंत्र माझ्या मागे म्हणायचे आहे. ओम भूर्भुवः स्वः.